भुसावळमध्ये पानटपरीवर उल्हास पाटील वर गोळीबार. भुसावळ, जळगाव, दि. 25 डिसेंबर 17. भुसावळ शहरातील जुना सातारा भागात पानटपरीवर अज्ञात व्यक्तीने 39 वर्षीय उल्हास गणेश पाटील याच्यावर गोळीबार केला. उजव्या खांद्याजवळ गोळी लागल्याने ते जखमी झाले असून त्यांची प्रकृती स्थिर आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली. ऐन निवडणुकीच्या तोंडावर घडलेल्या या घटनेने शहरात खळबळ उडाली असून अवैध धंदे चालवणाऱ्यांमध्ये दहशत पसरली आहे. शहरात पहिल्यांदाच अवैध धंद्याशी संबंधित व्यक्तीवर अशा प्रकारे गोळीबार झाल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे अवैध धंदेवाल्यांमध्ये सुद्धा आता असुरक्षितेची भावना निर्माण झाली आहे. घटना भुसावळ शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. दुचाकीवरून आलेल्या चौघांनी टपरीवर गोंधळ घालत रोकड हिसकावण्याचा प्रयत्न केला. यावेळी उल्हास पाटील यांनी विरोध केल्याने एका संशयिताने कट्ट्यातून गोळी झाडली. गोळी उजव्या खांद्याजवळ लागल्याने पाटील रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. गोळीबारानंतर चौघेही संशयित घटनास्थळावरून पसार झाले. गोळीचा आवाज ऐकून परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी पाटील यांना प्रथम खासगी रुग्णालयात नेण्यात आले. नंतर त्यांना पुढील उपचारासाठी जळगावला हलवण्यात आले. पोलीस उपअधीक्षक संदीप गावित, शहर पोलीस निरीक्षक उद्धव डमाळे आणि फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून संशयितांचा शोध सुरू केला आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
जळगाव नाक्यावरती भुसावळमध्ये इथे एक पानटपरी आहे. त्या पानटपरीवर साधारण 8:30 वाजेच्या, संध्याकाळी 8:30 वाजेच्या दरम्यान चार इसम आलेले होते. त्यांनी तोंड बांधलेलं होतं, त्याच्यामुळं प्रथमदर्शनी रॉबरीच्या उद्देशानंच ते आलेले आहेत असं दिसत आहे. त्याच्यातल्या एकाने अवैध शस्त्र दाखवून पानटपरीवर त्याच्याकडून काही रक्कम लुटण्याचा प्रयत्न करत असताना त्याच्यातले उल्हास पाटील जे आहेत त्यांनी प्रतिकार केलेला आहे आणि प्रतिकार करत असताना त्यांनी प्रतिकार केल्यामुळं ते जे हल्लेखोर आहेत ते पळून गेले. पळून जाताना त्यांनी फायर केला होता अवैध शस्त्रामधून एक गोळी. ती गोळी त्यांच्या खांद्याजवळ लागलेली आहे. ते जखमी आहेत. त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आपण आता त्यांची फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करत आहोत पोलीस स्टेशनला आणि पुढचा तपास सुरू आहे. तपासात आपलं जे टीम आहे तर स्थानिक गुन्हे शाखेची टीम आणि पोलीस स्टेशन्सच्या तीन टीम आपण तयार केलेल्या आहेत आणि ते वेगवेगळ्या पद्धतीनं आरोपीबद्दल माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करत आहेत.
बरं सर, काही आरोपी निष्पन्न झाले का यात?
आरोपीचे नाव अजून निष्पन्न झालेले नाही, परंतु आपले टीम्स त्याच्या आरोपीच्या मागावर आहेत. लवकरच आरोपीचे डिटेल्स पण आपल्याला मिळतील.